हॅलो एव्हरीवन, सगळ्यांचा आवडते अशी रेसिपी म्हणजे मिरचीची भजी. सगळ्यांकडे पकोडाचा किंवा भजा भज्याचा बेत असला त्या दिवशी आपल्याकडे मिरचीची भजी नक्की केली जातात. सगळ्यांची अशी फेवरेट आहे, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना मिरचीची भजी आवडतात. तर आज मी जरा वेगळ्या पद्धतीची भरलेली मिरची घेऊन आली आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने भरलेल्या मिरचीचे भजी नक्की ट्राय करून बघा. तसे घेतले आहे आपण दोन बटाटे, त्याला बॉईल करायचे आहे. त्यामध्ये अशा पद्धतीने तपेल्यामध्ये पाणी मीठ टाकून बॉईल करायला ठेवलेले आहे बटाटे. तोवर करणार आहे बाकीची तयारी. तसं घेतले आपण अशा पद्धतीने पाच मिरच्या, मस्त ताज्या ताज्या हिरव्या हिरव्या मिरच्या तर मार्केटमध्ये हिवाळ्याच्या मस्त विकायला आलेल्या आहे. आता त्याला छानपैकी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला आणि मधून सुरच्या आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि चमचा सहाय्याने यामधला पूर्ण बी आपलं काढून घ्यायचे आहे. मिरची पूर्ण आपलं पोकळ करून घ्यायची आहे, कारण यामध्ये आपण आता बटाट्याचं सारण भरणार आहे. बघा, अगदी सोपी आणि वेगळी अशी रेसिपी आहे. तुम्ही या पद्धतीचे भजी कधी ट्राय केले आहे का? केले असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, मला भरभरून सपोर्ट करा. बघा, छान भजी मिरची तयार झालेली आहे, बटाटा बॉईल झालेला आहे आणि बाकीचे सर्व तयारी आपण करून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये घेणार आहे मी उकडलेला बटाटा, त्याला स्मॅश करणार आहे. त्यामध्ये मी कांदा, हिरवी मिरचीचे काप, कोथिंबीर, धनापूड, मिरेपूड, चाट मसाला टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचे आहे. सर्व इन्ग्रेडियंट छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. एकदम खमंग अशी भजी तयार होतात. आता हे जे बॅटर सारण तयार केलेलं आहे आपण ते मिरचीमध्ये मस्त भरून घेणार आहे. बघा, आपल्याला थोडं थोडं भरून घ्यायचं आहे, यामुळे एकदम खमंग अशी मिरचीची भजी तयार होतात. एकदा तुम्ही या पद्धतीची मिरचीची भजी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. बघा, अशा पद्धतीने माझ्या बाकीच्या सर्व मिरच्या तयार करून घेतल्या होत्या. आता मिरची मस्त तयार झाल्यानंतर आपण काय करणार आहे माहिती आहे का, बेसन भिजवणार आहे. त्यासाठी मी एका बाउलमध्ये घेतलं आहे आवश्यक तेवढं बेसन. त्यामध्ये मी टाकणार आहे धनापूड आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. तुम्ही हळदही टाकू शकता, मी नाही टाकलेली आहे. थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि मस्तपैकी बेसनाचा आपला बॅटर तयार करून घ्यायचा आहे घट्टशीर. त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडंसं सोडा, सोडा मिक्स करून घ्यायचा आहे मस्तपैकी. मिरची जी आहे ते आपल्याला बेसनामध्ये छान डीप करायची आहे. तेल गरम करायला ठेवायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने मस्तपैकी आपल्याला बेसन लावून घ्यायचं आहे मिरचीला. बघा, मी हाताने लावून घेत आहे. व्यवस्थित आपली मिरची जी आहे ते बेसनामध्ये कव्हर करून घ्यायची आहे. तेल गरम गरम तेलामध्ये आपल्याला मिरची मस्त फ्राय करून घ्यायची आहे. तर ही मिरची फ्राय करताना आपल्याला आत जे आहे ते कमीच ठेवायचे आहे. जर फास्ट आचवर गेली तर आतमधली मिरची शिजणार नाही, कच्ची राहील. अशा पद्धतीने आपण मस्तपैकी आपण त्याला तळून घ्यायची आहे. बघा किती सुंदर अशी आपली मिरचीची बट भजी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने माझ्या बाकीच्या सर्व मिरच्या मी तयार करून घेतल्या होत्या. एकदम खमंग आणि वेगळ्या पद्धतीची मिरचीची भजी आहे. बघा, तर मी तुम्हाला एक भजी कट करून दाखवते. मस्तपैकी क्रंची आणि मस्त टेस्टी अशी भजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मला भरभरून सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपींसोबत. आणि नवीन असेल तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. Bye bye.